Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरातील सरस्वती नगर येथील श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजूभाऊ गायकवाड तसेच सौ पूजाताई संजय गायकवाड यांच्या शुभहस्ते महाआरती संपन्न झाली. आमदार संजूभाऊ गायकवाड यांनी सरस्वती नगर स्वामी समर्थ केंद्रासाठी तीस लाख रुपयांचा भरीव निधी उपलब्ध करून देऊन काम पूर्णत्वास नेले, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी स्वामी समर्थ केंद्र सरस्वती नगरच्या वतीनं सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी या ठिकाणी आपल्या मनोगतामध्ये बोलताना आमदार संजूभाऊ गायकवाड यांनी पुन्हा केंद्रासाठी तीस लाख रुपयांच्या वाढीव निधी देण्याचं आश्वासन दिलं. तसंच भविष्यामध्ये केंद्रासाठी कुठेही निधी कमी पडू देणार नाही असं सांगितलं. यावेळी त्या ठिकाणी सोबत महाराष्ट्र राज्य युवासेना कार्यकारी सदस्य मृत्युंजय संजय गायकवाड, केंद्राचे प्रतिनिधी जंजाळकर सर, भैयासाहेब मारोडकर, जगताप काका, गायत्रीताई सावजी, अजय बिल्लारी, योगेश परसे, ज्ञानेश्वर खांडवे, रोहित गवळी, संतोष जाधव यांच्यासह श्री स्वामी समर्थ केंद्राचे सर्व सन्माननीय पदाधिकारी तसेच भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. City news Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli, लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.